जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता आपण टेरेसवर जाऊन बघूयात की सध्या काय बनवायला सुरू आहे. तर चला, तर बघा आता सध्या मी आलेली आहे टेरेसवर आणि सध्याचं वातावरण बघा आणि ऊन पण जास्त आहे. आणि इथं बघा मिरच्या सुकत घातलेल्या आहेत तिखटासाठी. तर चला आता मी तुम्हाला काहीतरी दाखवते. तर बघा इथे आहे बाजरीच्या खारोड्या बनवण्यासाठी पीठ शिजवून आणले वर. काल बाजरी भरडली होती आणि आज शिजवलंय बघा. आता शिजवताना यात मीठ, तिखट, लसूण हे सगळं घालून हे मस्तपैकी शिजवले. शिजवताना सकाळी मी व्हिडिओ बनवू शकले नाही कारण तेव्हा माझा स्वयंपाक सुरू होता. सकाळी माझी स्वयंपाकाची गडबड असते आणि तेवढ्यातच मम्मीने आणि लताईने बाहेरचं सगळं केलं होतं, त्यामुळे मला बाहेरचा व्हिडिओ नाही बनवता आला. पण म्हटलं चला आता तुम्हाला दाखव. तर या बघा इथे खारवड्या बनवायला सुरू आहे आणि मम्मी आणि लताई बनवतेय बघा. तर बघा आता सध्या सुरू आहेत खरवाड्या घालायला, बाजरीच्या खरवाड्या. तर याच्यात काय काय टाकलंय मम्मी तेवढं सांग.
बाजरी भरडून घेतलेली, लसूण, तिखट, मीठ,
आणि इथं बघा आमची लताई पण खरवाड्या करू लागायली.
तीळ.
सुरू आहेत बघा सध्या बनवायला. आणि आताच आम्ही टेरेसवर आलोय आणि खरवाड्या घालायला सुरू केल्यात. आणखी हे बघा एवढं राहिलंय घालायचं.
5 किलो शिजविले ना.
5 किलो शिजवलाय आणि आता एवढं झालंय घालायचं, आणखी खूप सारं राहिलंय, सुरू आहे. तर कोणाकोणाला खारवड्या आवडतात तर कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इथे तर सगळ्यांनाच आवडतात
खास करून पपाईला.
आणि खास करून माझ्या पप्पांना खूपच जास्त आवडतात. एकदा खारवड्या भाजल्या ना की मग पप्पाचं सुरूच असते. आणि बघा इथे दोघे कशा मस्त खारवड्या घालतायत. आणि तुम्हाला खारवड्या आवडतात की नाही हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुमचं उन्हाळ काम झालं की नाही हे पण मला सांगा. आम्ही आता सुरुवात केली, आज खारवड्या घालायच्यात, उद्या कुरड्या घालायच्यात. तर एक एक करून सुरुवात केली आहे.
उद्या कुरवड्या दाखवतो मला.
आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुरडया पण बघायला मिळतील. आणि परवा दिवशी आली होती ती म्हणजे माझी आजी, म्हणजे आमची लताई, तर ती पण काम करू लागते.
मम्मी.
तर चला आता मी निघालेली आहे खाली. आणि आता आपण भगवद्गीतेतील जे तात्पर्य मी तुम्हाला सांगितलं होतं त्याचं पुढील तात्पर्य तुम्हाला सांगते. आणि ते बघा लसूण कसा टांगून ठेवलाय, अशी दोरी बांधलेली आणि त्याला असं लसूण बांधलंय बघा. तर चला आता, आणि वर जास्तच ऊन लागतंय म्हणून मी खाली आली आहे लवकरच. थोड्या वेळाने मी पण बनवू लागते त्यांना. आणि ते बघा देवपूजा वगैरे सगळं झालंय खालचं काम. आज देवपूजाला ताईने केली होती. आणि काल जे तात्पर्य आपण जाणून घेतलं, काल एका श्लोकाचं आपलं पूर्ण तात्पर्य मी तुम्हाला सांगितलं. आता आपण दुसऱ्या श्लोकाचं तात्पर्य जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते की तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. तर चला आता आपण या श्लोकाचा सर्वप्रथम अर्थ जाणून घेऊयात, त्यानंतर त्याचं तात्पर्यही जाणून घेऊयात. हे कृष्ण, माझा हा संशय आहे हा आणि हा पूर्णपणे दूर करण्याची मी तुम्हाला विनंती करतो. तुमच्या वाचून हा संशय दूर करणारा कोणीही मिळणार नाही. तर याचं तात्पर्य आता आपण जाणून घेऊयात. श्रीकृष्ण त्रिकालज्ञ असून त्यांना भूत, वर्तमान तथा भविष्य या तीनही काळांचे पूर्ण ज्ञान आहे. भगवत भक्तीच्या प्रारंभी भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की भूतकाळामध्ये सर्व जीवांचे स्वतंत्र अस्तित्व होते. वर्तमान काळातही ते सर्व जीव अस्तित्वात आहेत आणि भौतिक काळातून मुक्त झाल्यावरही सर्व जीव भविष्य काळात भविष्यकाळात वैयक्तिकपणे अस्तित्वात राहतीलच. म्हणून भगवंतांनी जीवांच्या भविष्याविषयक प्रश्नांचे उत्तर आधीच दिले आहे. आता अर्जुनाला अयशस्वी योगाचे भविष्य जाणून घ्यावयाचे आहे. श्रीकृष्णांच्या समान किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीही नाही आणि भौतिक प्रकृतीच्या दयेवर जगणारे तथाकथित महान ऋषी आणि तत्वज्ञानी निश्चितच श्रीकृष्णांशी समानता करू शकत नाहीत. म्हणून श्रीकृष्णांनी दिलेला निर्णय म्हणजे सर्व संशयांचे अंतिम आणि पूर्णपण आणि परिपूर्ण उत्तर आहे, कारण ते भूत आणि वर्तमान आणि भविष्य पूर्णपणे जाणतात, परंतु त्यांना कोणी जाणत नाही. केवळ श्रीकृष्ण आणि श्रीकृष्ण भावना भावित भक्त हे सर्व काही इतद्भूत जाणू शकतात. तर या श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं आणि या पुढील श्लोकाचा अर्थ आपण आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. आणि तुम्हाला जरी काही विचारायचं असेल तर ते तुम्ही मला विचारू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. तर चला आता मी पण वर जाऊन मम्मीला थोडीशी मदत करते. मम्मीने मला आधीच सांगितलं होतं की तू पण थोडीशी मदत करू लाग, पण मी मला थोडं थांब, त्यानंतर मी पण मदत करायला येईन. आणि वर जास्त ऊन आहे तर मी थोडंसं करू लागणार आहे आणि त्यानंतर खाली येणार आहे वापस. तर चला आता आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर आज मी तुम्हाला जी माहिती सांगितली ती माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी माझ्या व्हिडिओमध्ये अशीच नवनवीन माहिती घेऊन येत असते. आणि जरी तुम्हाला दुसरं काही विचारायचं असेल तर तेही तुम्ही मला विचारू शकता, कारण मी प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर हे माझ्या व्हिडिओमध्ये देतेच. तर जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तेही तुम्ही मला विचारू शकता. तर चला आता भेटूयात माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.